हॅलो गाईज, welcome. कशा तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगलेच असाल. सो एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ॲक्च्युली आज आहे संडे. संडे स्पेशलमध्ये मी काय नाश्ता करते हे मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते. सो आज मी करणार आहे मूग दालचा स्टफ पनीर चिल्ला. सो गाईज, चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आपण. इथे मी रात्रीला एक वाटी डाळ भिजू घातलेली होती. तुम्ही बघू शकता, याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्याच्यानंतर मिक्सरच्या पॉटला अद्रकचा तुकडा, मिरची चार पाच आणि कोथिंबीर ॲड करून त्याचा फाईन असा पेस्ट करून घ्यायचा. खूप बारीक पण नाही करायचा आणि खूप असा जाडसर पण नाही करायचा, मीडियम ठेवायचा. तुम्ही बघू शकता, याचा थिकनेस बघू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि कोथिंबीर घालायची. आता हे बॅटर आपलं एक दहा मिनटं झाकून ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर स्टफिंगसाठी काय काय लागतं ते बघूया. मी ते पनीर घेतलेलं आहे क्रश केलेलं, एक कॅप्सिकम, एक कांदा आणि कॅबेज. मी याला बारीक बारीक कट करून छान असं साईडला ठेवलेलं होतं. आता एका पॅनमध्ये बटर घालायचं. बटर घातल्यावर घातल्यावरती त्याला कॅप्सिकम टाकायचं. त्याला थोडं एक ते दोन सेकंड सॉते होऊ द्यायचं. त्याच्यानंतर कांदा टाकायचा. कांद्याला पण एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं. ॲक्च्युली आपल्याला शिजून नाही द्यायचं, हे कच्चं असलं तरी चालेल, पण माझ्या घरी थोडं कच्चं नाही चालत, त्याच्यामुळे मी त्याला फक्त असं फ्राय करून राहिलेली आहे. त्याच्यानंतर कॅबेज घालायचं. तुमच्याकडे अगर आणखी व्हेजिटेबल असेल, जसे कॉर्न झालं, गाजर झालं, हे तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये. Then chilli flakes टाकायचं. चिली फ्लेक्स नसलं तरी चालेल, ऑप्शनलमध्ये आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता दोन, एक बारीक कट करून. आता गॅस बंद करायची. त्याच्यानंतर मटेरियल थंड झाल्यावर आपण याच्यामध्ये पनीर घालायचं. पनीरला मिक्स करून घ्यायचं छान. तुम्ही पाहू शकता कलर आणि आतापासून स्टफिंगचा कलर खूप छान दिसून आलेला आहे. आणि कोथिंबीर ॲड करायची. हे झालं आपलं एक चिल्याचं स्टफिंग रेडी. आता तव्यावरती पॅनवरती तेल घालून एक चम्मच आपलं बॅटर टाकायचं आणि त्याला हलक्या हाताने फिरवायचं. जसं आपण डोसा करतो ना तसंच फिरवायचं. थोडं तेल टाकायचं. जमतपर्यंत नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा, जेणेकरून त्याला चिपकणार नाही. थोडं अलटून पलटून त्याला खरपूस भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कलर चेंज झालेला आहे चिल्याचा आणि मूग दालचा चिला खूप हा हेल्दी असतो. त्याच्यानंतर टोमॅटो केचप घालून साईडला पसरवायचं आणि तुमच्याकडे मेयोनीज असेल तर मेयोनीजचासुद्धा वापर करू शकता. आणि आपण जी स्टफिंग तयार केलेली आहे ती स्टफिंग याच्यावरती एकदम सेंटरमध्ये ठेवायची आणि then fold करायची दोन्ही साईडनी. तुम्ही बघू शकता आपला मूग दालचा चिला, स्टफ पनीर चिला रेडी आहे. कलर तुम्ही बघू शकता आणि खायला पण खूप टेस्टी लागते गाईज. तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कसा झाला. खूप इझी रेसिपी आहे, आपण संडे नाश्त्याला करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब.